नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक बघून तुम्हाला कळलंच असेल, आज मी कोणत्याही प्रकारचं रुटीन वगैरे शेअर करणार नाही आहे, कारण मला असं वाटते की माझ्याकडे जे नॉलेज आहे त्याचा फायदा जो आहे तो इतरांना झाला पाहिजे. तर माझ्याशी जोडलेल्या जे बहुतेक मैत्रिणी आहेत ना, ते एकतर टीचर आहेत, म्हणजे ते स्कूलमध्ये ऑलरेडी जॉब करतात, काही ट्युशन घेणारे आहेत किंवा काहींचं बॅकग्राऊंड जे आहे ते शिक्षणामध्येच आहे, त्यांनी बी एड डी एड केलेलं आहे, पण काही कारणांमुळे त्यांनी कधी जॉबसाठी अप्लाय केला नाही. तर ज्यावेळेस मी सांगितलं होतं की मी जॉब करायला सुरुवात केली आहे, तर मला भरपूर अशा माझ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझं बी एड डी एड झालेलं आहे, पण मी स्कूलमध्ये काय म्हणजे अप्लाय केलेलं नाही. त्याची भरपूर सारी अशी कारणं असू शकतात, काहींचं लग्न झालं किंवा काहींना मुलं आहेत, त्यामुळे करिअरमध्ये भरपूर असा गॅप पडलेला आहे आणि पुन्हा तो कॉन्फिडन्स येत नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशाच काही टिप्स म्हणण्यापेक्षा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्यामध्ये तुमचा कॉन्फिडन्स थोडासा वाढेल आणि जर समजा तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती असेल तर ते निघून जाईल. किंवा जर समजा तुम्ही बी एड आता करत असाल किंवा भरपूर अशा मैत्रिणी असतील ज्यांनी ज्या फ्रेशर असतील, ज्यांना अप्लाय करायचं आहे स्कूलमध्ये, पण मनामध्ये मुलांना शिकवताना एक प्रकारची ती जी भीती असते ना, ती म्हणजे वाटते की आपण कसं शिकवणार किंवा आपल्याकडून जर काही चूक झाली तर कसं होईल, म्हणजे या सगळे जे प्रश्न असतात ना त्यांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओच्या मार्फत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या उपयोगाचा हा व्हिडिओ आहे तर शेवटपर्यंत बघा आणि जर काही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. साहजिकच आहे, आजचा जो व्हिडिओ आहे तर माझ्या त्या मैत्रिणींसाठी नाही आहे ज्या मैत्रिणी आधीपासूनच शाळेत शिकवत आहेत, पण जर समजा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचेसुद्धा अनुभव नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, ज्याचा फायदा इतर आपल्या मैत्रिणींना सुद्धा होईल. तर ज्यावेळेस आपण शाळेमध्ये शिकवतो ना, तर कोणतंही स्टँडर्ड असू दे, म्हणजे प्रायमरी सेक्शन असू द्या किंवा सेकंडरी सेक्शन असू द्या, आपण जे काही शिकवणार आहे तर त्याचं प्रिपरेशन नक्कीच करून जायचं. कधी कधी काय होतं ना की आपण अनप्रिपेअर्ड जातो क्लासवरती, म्हणजे आपल्यालाच माहिती नसते की आपल्याला काय शिकवायचं आहे आणि तशा वेळेस ना आपला कॉन्फिडन्स लेवल थोडासा डाऊन होतो. ज्यावेळेस आपण लोअर स्टँडर्डला शिकवतो ना, तेव्हा जर आपल्याकडून एखादी मिस्टेक झाली तर मुलं तितक्या पटकन ती ओळखत नाही. पण ज्यावेळेस आपण हायर स्टँडर्डमध्ये शिकवतो, म्हणजे सहावी ते दहावीच्या वर्गाला जेव्हा आपण शिकवतो तेव्हा कसं आपले मिस्टेक जर झाले तर ते पकडण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि मला असं वाटतं की ऑब्व्हियसली मुलं आपल्याकडून शिकत असतात तर शक्यतो आपल्याकडून चूक न झालेलीच बरी, पण आपण आपण पण शेवटी माणसंच आहोत आणि आपल्याकडून सुद्धा चुका होतात. त्याच्यामुळे कोणताही टॉपिक जर तुम्ही कोणत्याही विषयाचा टॉपिक जर तुम्ही शिकवणार असेल ना, तर त्याचं व्यवस्थित असं प्रिपेअर करून जा की तुम्ही कशा पद्धतीने ते प्रेझेंट करणार आहात, जेणेकरून आपल्याकडून मिस्टेक होण्याचे चान्सेस नसतात. जो टॉपिक आपण शिकवणार आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा नॉलेज तुम्ही घ्या, कारण कसं आहे ना, आजकालची जी मुलं आहेत त्यांना नॉलेज मिळण्याची जी साधनं आहेत ती भरपूर आहेत. तर कधी कधी काय असतं ना की आपल्याला ज्या गोष्टी माहिती नसतात ना त्या गोष्टी मुलांना माहिती असतात आणि त्याच्याशी संबंधित ते प्रश्न आपल्याला विचारत असतात. आणि कधी कधी असं सुद्धा होते की काही असे प्रश्न असतात ज्याची उत्तरं आपल्याला येत नाही आणि ते नॉर्मल आहे. मी असं नाही सांगत की आपण टीचर आहेत म्हणजे जरुरी नाही की प्रत्येक गोष्टीचंच नॉलेज आपल्याला असायला पाहिजे. मग अशा वेळेस जर मुलांनी समजा एखादा प्रश्न आपल्याला विचारला ज्याचं उत्तर आपल्याला येत नसेल तर त्यावेळेस खोटी उत्तर किंवा चुकीची उत्तरं त्यांना द्यायची नाही. त्यांना अप्रिशिएट करायचं की तुम्ही हा प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं जे नॉलेज आहे ते तुम्ही अजून म्हणजे मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. तर त्या प्रश्नाचं उत्तर इतर क्लासमधल्या कोणत्या मुलांना माहिती आहे का नाही ते विचारायचं. आणि जर समजा त्यांना उत्तर नाही देता आलं तर तुम्ही त्यांच्याकडून वेळ घेऊ शकता की तुझा जो प्रश्न आहे ना तो खूप म्हणजे हायर थिंकिंगचा आहे आणि त्याचं उत्तर माझ्याकडे पूर्णपणे नाही आहे, तर ते उत्तर देण्यासाठी मी थोडंसं रिसर्च करेन आणि त्याच्यानंतर मी त्याचं उत्तर देईल. असं जर मुलांना आपण प्रामाणिकपणे सांगितलं ना तर मुलांच्या मनामध्ये सुद्धा टीचरच्या प्रती रिस्पेक्ट निर्माण होते. कधी कधी मी काही टीचरांना बघितलेलं आहे की एखाद्या मुलाने जर त्यांना प्रश्न विचारला तर ते त्यांना सरळ सांगतात की हा प्रश्न आउट ऑफ सिलेबस आहे, हा प्रश्न का विचारला, याचा आपल्या शिल सिलेबसशी काहीच घेणं देणं नाही आहे. पण तसं नका करू तुम्ही. जर समजा तो प्रश्न अभ्यासाशी रिलेटेड असेल तर त्यांना तुम्ही सांगा की या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मी शोधून देण्याचा प्रयत्न करेन. जेव्हा आपण ॲज अ फ्रेशर जॉईन होतो ना तेव्हा मुलांना शिकवण्याची भीती मनामध्ये असणं साहजिकच आहे. कारण बी एडमध्ये आपण लेसन्स देतो, पण बी एडचे जे लेसन्स असतात ते लिमिटेड असतात. आणि जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जॉबला जाणार आहेत, आपल्याला माहिती आहे की आपल्याला कंटिन्युअसली इथे शिकवायचं आहे, तर सुरुवातीला भीती वाटणं साहजिकच आहे, स्पेशली जेव्हा मुलं हायर स्टँडर्डची असतात तेव्हा. कारण कधी कधी काय असतं ना की मुलंसुद्धा, मीसुद्धा हा अनुभव घेतलेला आहे का जेव्हा नवीन टीचर क्लासवरती जेव्हा जातात तेव्हा मुलं शक्यतो त्या टीचरांना तितकं म्हणजे घाबरत नाही. आधी ते बघतात की हा टीचरांचं म्हणजे बिहेवियर वगैरे कसं आहे. आपण जर सुरुवातीला दाखवलं की आपण खूप अंडर अंडर कॉन्फिडंट आहोत आणि आपल्याला भीती वाटत आहे तर मुलं त्या गोष्टीचा फायदा उचलतात. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये कितीही भीती असेल ना तरी ती तुमच्या चेहऱ्यावरती दाखवू नका. तुमचा जो कॉन्फिडन्स आहे ना तो तुमच्या चेहऱ्यावरती दिसून येऊ द्या. त्यासाठीच मी म्हटलं की ज्यावेळेस आपण आपले लेसन व्यवस्थित प्लॅन करतो, आपण काय शिकवणार, तेव्हा आपोआप आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येतो. आपण जर अनप्रिपेअर्ड गेलं आणि आपल्यालाच माहिती नसेल की क्लासवरती जाऊन काय बोलायचं आहे तर ऑब्व्हियसली थोडासा प्रॉब्लेम होणारच. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमचं जे लेसन आहे ना ते थोडंसं इंटरॅक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करा. कधी कधी काय असतं ना की काही टीचर फक्त एक्सप्लेन करतात करतात करतात, मुलांचा त्यामध्ये काही सहभाग नसतो आणि ऑब्व्हियसली आपण एखादं लेक्चर आहे ते ऐकून ऐकून किती वेळेस लक्ष देणार ना. त्यामुळे मुलांना जितके जास्त प्रश्न विचारून त्यांना इन्व्हॉल्व करता येईल ना तेवढे इन्व्हॉल्व करा. थोडंसं इंटरेस्टिंग बनवा, जसं की पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन असतं. आता फॉर एक्झाम्पल मी सायन्सचे काही एक्सपेरिमेंट्स त्यांना दाखवते किंवा काही मॉडेल्स असतात, पी पी टीचा जास्त वापर करते जेणेकरून मुलांनासुद्धा त्या गोष्टी म्हणजे ते कॉन्सेप्ट आहे तो कळायला जास्त मदत होते. मुलांची थोडीशी हेल्प घ्यायची, म्हणजे अशा जर गोष्टी आपण केल्या ना तर मुलांना ऑब्व्हियसली तो सब्जेक्ट पण आवडतो आणि आपल्यालासुद्धा ना शिकवणं सोपं होतं. कारण कसं असतं ना की आपण जेव्हा फक्त स्वतः जातो आणि बडबड बडबड करतो तर ऑब्व्हियसली मुलांचं लक्ष पूर्णपणे आपल्यावरती असतं. पण आपण जेव्हा त्यांना एखादी गोष्ट काहीतरी दाखवतो, एखादं एक्सपेरिमेंट किंवा एखादं आपण जे टीचिंग एड जे आपण आणलेलं असतं ते आपण दाखवतो की आपण पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दाखवतो त्यावेळेस मुलांचं लक्ष थोडंसं म्हणजे डिस्ट्रॅक्ट पण होतं की अरे हां ठीक आहे, त्यांचं लक्ष पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनवरती असतं. आपण जे एक्सप्लेनेशन करतो मग कधी कधी कसं असतं ना की आपल्याला असं वाटतं की अरे मुलं कंटिन्युअसली आपल्यालाच बघतात, तर आपण थोडंसं म्हणजे सुरुवातीला भीती वाटते आणि ही भीती वाटणं नॉर्मल आहे. कदाचित तुम्हाला थोडासा एक आठवडा जाईल किंवा एक दोन आठवडे जातील, थोडीशी तुम्हाला भीती वाटेल, पण नंतर तुम्ही यूज टू होऊन जाल. कारण हे माझ्यासोबतसुद्धा झालेलं होतं. मागच्या वर्षी जेव्हा मी ॲज अ फ्रेशर जॉईन झाली होती तेव्हा मी एक सबस्टिट्यूट म्हणून होती, त्याच्यामुळे मला सगळे लोअर स्टँडर्ड दिलेले होते, म्हणजे फर्स्ट टू फोर्थ दिलेले होते शिकवायला. पण त्यानंतर आता अचानक मला डायरेक्टली नाईन्थ स्टँडर्ड वगैरे दिला, तर माझ्या मनामध्ये खूप भीती होती की अरे नाईन्थ स्टँडर्डच्या मुलांसोबत मी कसं डील करेन. ट्युशनमध्ये मी दहावीपर्यंत शिकवलेलं आहे, पण ट्युशनमधला जो डिसिप्लिन असतो ना तो एक वेगळा असतो, म्हणजे शिक्षिकेचा एक आपण बोलतो ना की प्रभाव असतो तो वेगळा असतो कम्पेअर टू एका क्लासमध्ये. पण नंतर नंतर मग आपण जेव्हा दाखवतो की टीचर थोडेसे स्ट्रिक्ट आहे, तर ती मुलंसुद्धा आपल्यासोबत व्यवस्थित बिहेव करतात. आणि मला असं वाटतं की आपण भलेही मनातून कितीही सॉफ्ट कॉर्नर असू द्या आपलं, पण आपण चेहऱ्यावरती थोडीशी स्ट्रिक्टनेस दाखवायला पाहिजे. मी असं नाही सांगत आहे की मुलांशी कंटिन्युअसली स्ट्रिक्टनेस, पण त्यांना एक कळली पाहिजे कळलं पाहिजे की हाय आपल्या टीचर आहेत आणि आपण यांच्याशी रिस्पेक्टफुली वागायला पाहिजे. कारण आपण जितकं जर साधेपणाने मुलांशी वागलो ना तर त्यांचा ते जास्त फायदा उचलतात. त्याच्यामुळे शक्यतो मुलांशी खूप जास्त साधेपणाने वागू नका. जिथे गरज आहे तिकडे नक्कीच त्यांना डिसिप्लिन म्हणून तुमचं स्ट्रिक्टनेस म्हणजे दाखवायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की आपलं कम्युनिकेशन स्किल, आपण कोणत्याही माध्यमामध्ये जरी शिकवलं तरी आपल्या त्या भाषेवरती प्रभुत्व असलं पाहिजे. जर मराठी मीडियम असेल तर ऑब्व्हियसली आपली जी लँग्वेज आहे म्हणजे ती मातृभाषा आहे तीच मराठी आहे, त्याच्यामुळे तेवढं शिकवणं सोपं जातं, म्हणजे आपण जे आपले मुद्दे आहेत ते व्यवस्थित मांडू शकतो. पण जर समजा आपलं बॅकग्राऊंड मराठीमधून असेल, आपलं म्हणजे शाळेचं जे मीडियम असेल ते मराठी मीडियम असेल आणि जर आपण इंग्लिश मीडियम शाळेमध्ये जर शिकवायला जाणार तर थोडासा प्रॉब्लेम होतो आणि ते नॉर्मल आहे. मी सुद्धा मराठी मीडियममधूनच शिकलेली आहे, पण आता मी इंग्लिश मीडियम शाळेमध्ये शिकवते, हे मी तुम्हाला माझ्या भरपूर मैत्रिणींना माहितीच आहे. त्यामुळे भाषेवर म्हणजे प्रभुत्व मिळवण्याचा प्रयत्न करा. मी असं नाही सांगत आहे की खूपच फ्लुएंट एकदम तुम्हाला लँग्वेज आली पाहिजे असं नाही, पण ॲटलिस्ट समोरचा व्यक्ती काय बोलतो ते तर आपल्याला कळलं पाहिजे. आणि ऑब्व्हियसली ते कळतंसुद्धा आपल्याला, पण आपल्यालासुद्धा काय बोलायचं आहे ना ते अगदी आपण सिम्पल इंग्लिश लँग्वेजमध्ये सुद्धा बोललो ना तरीसुद्धा चालेल. कारण मी सुद्धा एक गोष्ट नोटीस केलेली आहे की आपण वाक्य व्यवस्थित आपण फ्रेम करतो, आपल्याला टेन्सेस व्यवस्थित आले पाहिजे. मला जर जमलं तर मी आपले इंग्लिश इम्प्रूव्ह कसं करायचं त्यावरती नक्कीच व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मला कमेंट करून सांगा. तर माझं म्हणणं हेच आहे की ज्यावेळेस आपल्याला बेसिक जरी इंग्लिश आपल्याला बोलता जरी येत असलं ना तर ते कंटिन्युअसली मुलांसोबत किंवा आपल्या स्कूलमध्ये जे आपले कलिग्ज असतात त्यांच्यासोबत किंवा आपण जेव्हा वेगवेगळे प्रोग्रॅम जेव्हा आपण प्रेझेंट करतो त्याच्यामध्ये आपण अँकरिंग करतो किंवा अशा काही गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपण सहभागी घेतो ना, तर ते शब्द आपल्या कानावरती पडून किंवा इतरांकडून आपण खूप साऱ्या गोष्टी शिकवतो की एखादा शब्द कसा उच्चारला पाहिजे किंवा एखादं वाक्य जे आहे ते कसं बनवलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी सोप्या जातात. सुरुवातीला भीती वाटते, मलासुद्धा खूप भीती वाटली होती. मला तर असं वाटलं होतं की मी नक्की करू शकेल की नाही, पण तुम्हाला खरंच सांगू की खूप सोपं आहे.
मी जर करू शकते तर नक्कीच तुम्हीसुद्धा करू शकता. फक्त मनातली भीती काढून टाका आणि स्वतःवरती थोडासा विश्वास ठेवा, कारण सगळ्या गोष्टीचं हेच आहे की खरं तर या गोष्टी खूप सोप्या असतात, पण आपणच त्या किचकट करून टाकतो. त्याच्यामुळे जर समजा तुमच्या मनामध्ये शिकवण्यासाठी काही भीती वगैरे असेल ना, तर ते आधी काढून टाका. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे तुम्ही बघा, स्टडी करा. इतरही भरपूर असे चॅनल्स आहेत ज्याच्यावरती छान असे व्हिडिओज दाखवलेले आहेत की आपला जो डेमो क्लास असतो तो कसा प्रेझेंट करायचा. बघा, सुरुवात जी असते ना ती कठीण असतेच. सुरुवातीचा एखादा आठवडा तुम्हाला कठीण जाईल, पण तो जर एकदा तुम्ही पार केला ना तर त्याच्यानंतर खूप स्मूथली तुम्ही सगळं काही व्यवस्थित करू शकता. त्याच्यामुळे जर समजा तुमची इच्छा असेल स्कूलमध्ये वगैरे म्हणजे शिकवण्याची, तर नक्कीच तुम्ही अप्लाय करा. आणि त्याच्या संबंधित जर समजा तुम्हाला काही मदत हवी असेल ना तर मला नक्कीच विचारा. मला जमलं तर मी नक्कीच त्या संदर्भातले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आजचे व्हिडिओ मी इथेच संपवते आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. स्पेशली माझ्या ज्या मैत्रिणी माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत, ज्या स्कूलमध्ये जॉब करतात, तुमचे जे काही अनुभव आहेत ना ते नक्कीच प्लीज शेअर करा, ज्याचा फायदा मला आणि आपल्या इतर मैत्रिणींनासुद्धा होईल. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.